शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं, इनका तो मसीहा गया, अब इनको कौन वाली है, कुछ दिन की बात है दक्कन पैरों के नीचे होगा, कुछ दिन की बात है दक्कन पैरों के नीचे होगा. बहुत गुरूर किया इन मराठों ने हम पे, अब देखते हैं किसके नाम पर लड़ेंगे, किसी की जोर पर इतना उड़ेंगे, देखते हैं. ये जो मेरा सपना है कि दक्कन औरंगजेब का होगा, ये सपना कुछ दूरी पर है. इनका मसीहा गया, अब ये क्या करेंगे, मुठभर मावले है, मेरा क्या बिगाड़ लेंगे. पण याला कुठं माहित होतं, अरे ज्या शिवरायांचा मृत्यू झाला त्या शिवरायांचा अधिकार असणारा, त्या शिवरायांचं रक्त असणारा, अरे जर छत्रपती शिवाजी महाराज सिंह तर त्यांचा छावा जिवंत होता, जो याला कधी केसाला धक्का मराठ्यांच्या लागू देणार नव्हता. कालही आणि आजही इतिहास साक्षी आहे, जेव्हा जेव्हा जवळच्या माणसांनी दगा केला त्या त्यावेळेस इतिहासाला कलंक लागला. काल, आज आणि उद्या जोपर्यंत जवळची माणसं सोबत राहत नाही तोपर्यंत इतिहास जिंकू शकत, धर्म जिंकू शकत. जेव्हा आपलीच माणसं आपल्याच माणसाविषयी आपल्याच माणसांचे पाय खेचायला तयार राहतात त्या दिवशी धर्माला कलंक लागतोच. शंभूराजांसारखं सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व मुघलांच्या हाती लागलं असतं. अरे सोयराबाईंना स्वप्न बघावं, राजा रामाचा अभिषेक करायचा, बंदिस्त करावं. अरे स्वतःच्या जवळच्याच मंत्र्यांनी छत्रपती शंभूराजांना दगा द्यावा. अरे दोन चार जमिनीच्या तुकड्यासाठी दोन चार पैशासाठी धर्माशी गद्दारी करावी. शंभूराजांना कळावं, पण आपलीच माणसं कुठपर्यंत सांगावं. हत्तीच्या पायाशी द्यावं, कडेलोट करावा, पण किती माणसांचा करावा, कोणा कोणाचा करावा. विश्वास ही फार मोठी गोष्ट असते आणि आपापल्या धर्माचा स्वाभिमान असावा आणि आपापल्या धर्माच्या माणसावर आपला विश्वास असावा तर देश प्रगतीच्या पथावर चालणार आहे, नाहीतर धर्म बुडला तर देश बुडायला वेळ लागणार नाही. कायम डोक्यात ठेवा, धर्म आहे तर देश आहे. ते धर्मो रक्षती रक्षितः जे म्हणता ना तुम्ही, तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करेल. धर्माचे पालन करणे अखंड खंडन हेचे महा करणे काम, बीज वाढवावे नाम, हे कायम लक्षात ठेवा. याच दोन चार लोकांच्या छलकपटामुळे ज्या औरंगजेबानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं, एक दोन दिवस नाही, एक दोन महिने नाही, एक दोन वर्ष नाही, नऊ वर्ष रडत होता शंभूराजांशी. औरंगजेबाच्या संपत्तीचा विचार केला, अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा एक तृतीयांश भाग आहे. एवढा जागीरदार असणारा औरंगजेब या दख्खनसाठी या मराठ्यांशी या मावळ्यांशी एक दोन महिने नाही, एक दोन वर्ष नाही, नऊ वर्ष लढत होता. काय अधिकारी आणि काय सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व असेल शंभूराजांचं, काय बुद्धिमत्ता असेल, काय तल्लखना असेल, काय ताकद असेल आणि काय विचार क्षमता असेल. नऊ वर्षात एकही गड किल्ला शंभूराजांना मुघलांच्या हाती लागू दिला नाही. एवढा श्रेष्ठ विचारसरणीचा राजा म्हणजे छत्रपती शंभूराजा होता. हे मुघलांच्या हाती लागेल? हे शंभूराजे मुघलांच्या हाती लागतील? असं व्यक्तिमत्व मुघलांच्या हाती लागेल? जोपर्यंत जवळची माणसं दगा करत नाही तोपर्यंत त्रास होत. जवळच्याच माणसाने दगा केला, स्वतःच्या पोराच्या राज्याभिषेकासाठी शंभूराजांना कैद केलं. अरे सरसेनापती सारखा मामा पाठीशी होता, पण शेवटी दगा तो दगाच. आपल्याच माणसाने केल्यावर आपली जीभ आणि आपलीच दात कोणाला सांगावे. अरे शंभूराजांसारखं व्यक्तिमत्व मुघलांच्या हाती लागत, त्याच माझ्या माऊलींच्या समाधी शेजारी तुळापूर तीर्थक्षेत्र संगमाच्या ठिकाणी साखळदंडाने बांधलेले माझं शंभूराजे झाडाच्या साली काढतात तशा अंगाच्या साली काढल्या, रक्ताच्या डोहाच्या डोहा अंगावर न वाहताय झालेल्या जखमीला त्रास व्हावा म्हणून या नालायकांनी तिखटाची मिठाची जोड राजाच्या अंगावर केली. देखते कितना सहता है. अरे मृत्यू भी घबरा जाए, काल भी थरकाप उठे, इतना जलील किया, हाथ मरोड़े, पाव मरोड़े, नाखून उखाड़े, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शी. फिर भी औरंगजेब बोल रहा था, देखते शिवा का बच्चा कब तक नहीं झुकता है. अरे साखळदंडाने बांधलेला माझं शंभूराजे मारणाऱ्याचा हात थरथर कापतो, येऊन औरंगजेबाला सांगतोय जहापना माफ करना, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजे देखे, इतने महाराजे देखे, इतने वीर देखे, इतने शूरवीर देखे, इतने सुरमे देखे इन आंखों ने, लेकिन खुदा की कसम इस शिवा के बच्चे की जैसी औलाद आज तक नहीं दी इन आंखों ने. क्या औलाद है. भगवान भी जिसके सामने कौतुक से खड़ा रहे ऐसी औलाद है वो. भगवान भी जिसकी प्रशंसा करे ऐसी औलाद है वो. मृत्यु को भी नहीं डरती. देखते हैं. राग आला औरंगजेबाला, सिंहासनावरनं तडकन उठला, सळई घेतली, आगेत घातली, तळपत सळई नजरेत घुसणार आहे, दोन बोटाचं अंतर आहे, आखरी बार पूछ रहा हूं, संभा बात मान लो, जिंदगी से हाथ गवा बैठोगे. काय ऐकायचं काय रे तुझं? छाती फुगून नजर वर करून सांगितलं शंभूराजाने, काय ऐकायचं काय रे तुझं? तीन सवाल का जवाब दे संभा. जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम, स्वराज्य का खजीना और सल्तनत को सलाम. शंभूराजा हसत हसत म्हणले, नालायका, अरे काय मारायचं ते मार, काय जीवाची लाईलाई करचे ते कर. जोपर्यंत अंगात शिवाच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवबाचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही. अरे मारशील शंभूराजाला, पण जिथं जिथं या हिंदुत्वाचं रक्त सांडलं त्या प्रत्येक थेंबातनं नवीन संभाजीराजे उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. अरे ताकद रक्तात आहे, विचारात आहे. मारशील ते शरीर आहे, विचाराचं काय करशील?
एक शंभूराजे मारशील, लाखोंचं करोडोंचं काय करशील? आजही औरंगजेबाला समाधी महाराष्ट्रातच घ्यावी लागली. आपल्याच मातीत त्याला गाडावं लागलं. ही ताकद ज्या राजांमध्ये होती त्याची लेकरं आहेत आम्ही. आम्ही कसं काय धर्माशी गद्दारी करावी? काहीतरी विचार करा दादा. नो काय मातीत जन्माला आलो. शाहिस्ताखानाच्या लाल महालात चालल्यात. शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीनं कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत, जहापना जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ताखाना शत्रु है पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर डाले. वो शत्रु की हो वो अपनी, हर औरत को देवी की तरह पूजने वाले हिंदू है, वो औरत जात की इज्जत करते हैं. कौतुक बायकोला वाटलं, क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है, फिर वो क्यों सोचेंगे कि वो औरत है? अगर तुमने उनकी औरत उठाई तो वो अपनी नहीं उठाएंगे. शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन विश्वास के साथ कहता हूं, जबान देता हूं, बेटी किसी की भी हो, किसी भी धर्म जात की हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, हर औरत को माँ की नजर से देखते हैं वो वो औरत जात को ऐसे संभालते हैं जैसे अपने भगवान की तरफ अपनी इज्जत रखते हैं. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. विचारही करत जा, कोण आहे आपण? अरे दादा, शिवबाचे मावळे आम्हाला, अरे शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
आहा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नाम दैवत
छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
आहा, टाळी टाळी टाळी. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, टाळी.
शिवबा जन्माला. टाळी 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 टाळी. जे दोन चार धटकुले वाजवत नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आलेत, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवल. आणि एवढं बोलून जे वाजवत नाही ती अवलाद पाकिस्तानातली, ज्याला टाळी वाजवू वाटत नाही. टाळी का वाजवायची टाळी? आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर आणा. डोळ्या देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. मुठभर मावळा हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, ननाजी, संताजी, मोरोजी, वहीरजी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, बांदलकर, जेधे. अरे काय होणार एवढ्यांनी स्वराज्य घडणार आहे? एक एक मावळा लाखाची ताकद घेऊन मिरवत होता. अरे मावळा बावीस वर्षाचा शिवा काशीद मृत्यूच्या पालखीत बसला. छत्रपतींनी विचारलं, शिवा विचार कर, चुकून जरी हाती लागला शत्रूच्या तर वाईट मरणानं मरशील. त्या शिवा काशीदाना सांगावं, राजा काय बोलता हो राजा, अवा जिंदगानीत येऊन एकच सपन बघितलं बघा म्या. माझी माय म्हणायची शिवबागत दिसतो, लय भारी वाटायचं राजा. असा मिशाला ताव मारायचो आणि सांगायचो शिवबा राजागत दिसतोय. अव ज्या राजाला बघायचं सपन बघितलं त्या राजाला जगायचं भेटलं, ह्याच्यापेक्षा काय सौभाग्य राजा. अरे शिवा काशीद म्हणून जगण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मेलेला नशीब लागतं. अरे त्या नशीब या शिवा काशीदाच्या पदरात पडला. या निष्ठावंत मावळ्यांनी घडलं स्वराज्य. का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्यांना नव्हता होवाली.
नव्हता होवाली कोण्या भोल्याला नव्हता होवाली.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्यांना नव्हता होवाली. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, महानाचा जिजाईला, मुजरा महानाचा, महानाचा जिजाईला, मुजरा मानाचा अरे याच जिजाऊ ज्यांनी उजळल्या स्वराज्य ज्योती आणि याच जिजाऊ ज्यांनी घडवले राजे शिव छत्रपती. विचारलं ना आम्हाला कुणी, अरे आयुष्यात येऊन काय करणार? आम्ही स्वाभिमानानं सांगू, हिंदू म्हणून जगणार आणि हिंदू म्हणून मरणार. विचारलं आम्हाला कुणी, अरे नाद कशाचा? तर एकच गोष्ट, छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाचा. अरे हजार वेळा केले वर्षातनं तरी कमी पडणार. अरे सामर्थ्यवंत किती करा वर्षात. अरे वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची, माझ्या देवाची, माझ्या राजाची जयंती आज, शिवरायाची जयंती आज, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आज, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची. कशी त्रिकाळ चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, कशी त्रिकाळ चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती. नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. मराठी मातीत मुघलांच्या छातीत वैभवशाली, राजाच्या छातीत मराठी मातीत, राजाच्या छातीत मराठी मातीत प्रजाही सुखात न्हाली. हे राजाच्या छातीत मराठी मातीत प्रजा ही सुखात न्हाली. माझ्या राजाची, माझ्या देवाची, माझ्या राजाची जयंती. राजेश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती धुरंधर श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.